नमस्कार मी शेग माझा माझं महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आजच्या विशेष बातमीपत्र पाहूया अडीच वर्षाच्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे करणाऱ्या नराधमा विरुद्ध गुन्हा दाखल आता बातमीपत्र विस्तार सोनखेड पासून जवळच असलेल्या वडेपुरी येथील मजिद मध्ये साफसफाई करणारा अडुसष्ट वर्षीय नराधमाने अडीच वर्षाच्या चिमुकली सोबत अश्लील चाळे केल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेबद्दल सविस्तर माहिती अशी की वडेपुरी येथील मस्जिद मध्ये शेख गौस शेख नंदेसाहेब वय अडुसष्ट राहणार रहिमत नगर देगलूर नाका नांदेड येथील रहिवासी असून वडेपुरी येथील मजिद मध्ये साफसफाई करण्यासाठी ठेवले होते या नराधमाने वडेपुरी येथील अडीच वर्षाच्या मुली चॉकलेट चे आमिष दाखवून सोबत नेऊन तिच्या सोबत अश्लील चाळे केल्या प्रकरणी सोनखेड पोलीस ठाण्यामध्ये या नराधमा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे या संपूर्ण प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधीक्षक धनंजय पाटील हे करीत आहेत तू दोन पहिले हे काम करते से करते कहाँ कहाँ पर आज तक ऐसा कितनी सच बताओ अल्लाह की कसम खा के की कसम नहीं, नहीं क्या छोटी गलती है क्या तुम्हारी उस बाप को क्या लगता होगा उस बच्ची के बाप को क्या लगता होगा ऐसा तुम क्या करते बेटी क्या करते तुम्हारे बच्ची के साथ तुम्हारे अगर खुद की बेटी थी छोटी थी पांच छह साल की सात आठ साल, साल की, की तीन साल हाँ? की दो साल की हाँ? तो तुम क्या करते तुम, तुम, तुम क्या कर हाँ? छोड़ दो हिंदू मुस्लिम जाति का छोड़ दो ऐसे आदमी बोल के बताओ हाँ? गुस्सा आता था कि नहीं उस बाप को कितना गुस्सा आया तो होगा फिर आप क्या करना तुम्ही ते समजदार आदमी कुरन इसको गलती नाही बोलती और तुम आम इंसान कुरान पढ़ने वाले आदमी है तुण तुण ना।, ना आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेयर पार्ट नवनवीन डिझाईनचे चे फॅन्सी एलईडी फॅन्सी मीटर हँडलवेट लाइट इंडिकेटर फुट रेस हँडलवेट मीटर फॅन्सी लिवर एलईडी पट्टी टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध नवनवीन आकर्षक डिझाईनचे चे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण एक वेळ अवश्य भेट द्या टॉप ऑटोमोबाईल हिंगोली गेट नांदेड